सरकारला आमचं सांगणं आहे की या देशामध्ये dhangar नावाची जात नाही, dhangar आहे.
आणि येत्या काही दिवसात आम्ही मुंबईला तीव्र आंदोलन करणार आहे आणि मुंबई जाम केल्याशिवाय राहणार नाही.
दिपक बोऱ्हाडे यांच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे आणि जिल्हाधिकाऱ्यावर dhangar समाज बांधवांच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. काही मोर्चेकरी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. दादा, काय सांगणार, काय प्रामुख्याने आजची मागणी आहे?
एसटी मधून आरक्षण पाहिजे, अंमलबजावणी झालीच पाहिजे एसटी.
काय सांगणार दादा, कुठून आलेला आहे?
की दीपक भाऊन जे आंदोलन उभं केलंय त्यांच्या समर्थनार्थ आम्ही आज मोर्चा काढलेला आहे आणि आमचा dhangar समाजाचा 36 नंबरच्या सूचीमध्ये आमचा समावेश केलेला आहे. या devendra fadnavis सरकारला आम्हाला सांगायचं आहे की तुम्ही आम्हाला 2014 मध्ये बेखूब बनले. तुम्ही सांगितलं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला एसटीचं आरक्षण देऊ. आमचा घटनेमध्ये 36 क्रमांकाच्या सूचीमध्ये dhangar समाज आहे. या महाराष्ट्रामध्ये फक्त dhangar समाज आहे, देशामध्ये dhangar समाज आहे. dhangar ही जात अस्तित्वात आजपर्यंत नाही, कुठेही नाही, फक्त आहे dhangar समाज आहे. या शब्दाचा जे अपभ्रंश केलेला आहे, या सरकारला आमचं सांगणं आहे की या देशामध्ये dhangar नावाची जात नाही, dhangar आहे. आणि या धनगरांना एसटी मध्ये एक 36 नंबरच्या सूचीमध्ये एसटी मध्ये दिलेलं आरक्षण, दुसऱ्या राज्यामध्ये सुद्धा एसटी मध्ये आरक्षण आहे. या महाराष्ट्रात फक्त एसटी मध्ये आरक्षण नाही dhangar समाजाला.
दादा, काय सांगणार, आज आठवा दिवस आहे, दिपक बोऱ्हाडे यांची तब्येत खालावत आहे, काय भावना आहे तुमच्या?
आमची जर मागणी मान्य नाही झाली तर आम्ही मुंबई जाम केल्याशिवाय राहणार नाही. दीपक भाऊच्या बोऱ्हाडेच्या जीवाला धक्का लागला.
मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी असणार आहे?
मुख्यमंत्र्यांना ज्याच्यावर कठोर हे करावं आणि आरक्षण द्यायचं फुल त्यांची जेवढी हे होईल तेवढं त्यांनी कोशिश करावा. आणि अगर दीपक भाऊ बोऱ्हाडे जसं बी काय झालं तर आम्ही पुरा महाराष्ट्र पेटवून टाकू, काय बी होऊ द्या, पुरा महाराष्ट्र पेटवून टाकू उभे ना.
आठवा दिवस आहे त्यांचा उपोषणकर्त्यांची आजची तब्येत खालावत आहे त्यांची, तुमच्या काय भावना आहेत?
आमच्या भावना दुखत आहे म्हणून तर इथे ना इतके लांबून लांबून लोक आले नाही ना या गोष्टीसाठी. अगर त्यांना थोडे बी काय झालं तर पुरा महाराष्ट्र पेटवून टाकू.
मुख्यमंत्र्यांना काय आव्हान असणार आहे या माध्यमातून तुमचं?
माझं हेच मत आहे की कारण की त्यांनी कट्टर जेवढे जेवढे हे होईल तेवढे त्यांनी करावा आणि लवकर करावा. dhangar समाजाला जास्त हे करावं नाही. त्यांनी 2014 ला म्हणे देईन देईन, आता लोक देऊ लागले, का देईन? हे आरक्षण द्यायचं त्यांचं काम आहे.
नक्कीच या ठिकाणी आणखी काही बांधव आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा, आज तुम्ही हा मोर्चा काढलेला आहे, प्रामुख्याने काय मागण्या आहेत तुमच्या?
आमची मागणी एकच आहे, आतापर्यंत सरकारचा एकही प्रतिनिधी आमच्या मोर्चाच्या त्या उपोषणस्थळी आला नाही. दीपक भाऊची प्रकृती अत्यंत खालावलेली आहे. जर दीपक भाऊला जर काही झालं त्याला सर्वस्वी devendra fadnavis सरकार जबाबदार राहील. आणि सरकारने आम्हाला सांगितलं होतं 2014ला की आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ. आतापर्यंत 100 कॅबिनेट झाल्या, पण एकही आरक्षणचं काही त्यांनी कुठं कागद काळा केला नाही. त्यामुळे या सरकारचा निर्लज्जपणा आता सगळ्या समोर उघडा पडणार आहे आणि येत्या काही दिवसात आम्ही मुंबईला तीव्र आंदोलन करणार आहे आणि मुंबई जाम केल्याशिवाय राहणार नाही. एकच मिशन.
ठिकाणी आपण पाहू शकता की मोठ्या संख्येने धनगर समाज एसटीमधून आरक्षण मिळावं या दिपक बोऱ्हाडे हे उपोषण करतायत आणि त्यासाठी आम्ही हा मोर्चा काढण्यात या ठिकाणी बोलले जात आहे. आणखी काही बाबा, काय मागणी आहे?
आम्हाला ST आरक्षणची मागणी आहे. आम्हाला 36 नंबर लिहून बाबासाहेब आंबेडकर लिहिलेलं आहे. पहिलेच 1951ला लिहिलं, पण आम्हाला वंचित ठेवले गेले. फडणवीस साहेबने मला 2014ला तुम्हाला आरक्षण पहिले कॅबिनेट अंमलबजावणी करतो म्हणले. ओबीसी मध्ये समजा गेले, आम्हाला हक्काचं राहून अंमलबजावणी करायचं. हायकोर्टाकडून आमच्याकडून होती. आम्ही दीपक भाऊन बसले, नाही दिलं तर आम्ही उठणारच नाही म्हणून घ्या. नाही तर इथंच नाही दिलं तर मुंबई जाम करू,
आता तर jalna जाम केला, पुन्हा मुंबई जाम होणार.
मुंबई जाम करू.
आमचं एकच सरकारला म्हणणं आहे, आमचा आम्हाला हक्क द्यावा, हक्क नाही दिल्यास आता jalna जाम केला तर काही कालावधीनं त्यांची परिस्थिती जर बिकट झाली तर मुंबई जाम 100% करू आम्ही.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं तर हे मोर्चेकरी आहेत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, तोपर्यंत आम्ही इथं जालनाच नाही तर मुंबई देखील जाम करू असं त्यांच्याकडून सांगितलं जात आहे. अजय गाडे, lok shevay Marathi, Jalna.